शुभ सकाळ मंडळी. आज आहे आपल्याकडे perni. आज खऱ्या अर्थाने शेतीच्या कामांना सुरुवात झाली असं आपण म्हणू शकतो. रोहिणी नक्षत्र निघून 2-3 दिवस झालेत. आज 27 तारीख आहे आणि आज आपल्याला करायचा आहे pera. काल रात्रीपासूनच सगळी तयारी चालू होती. रात्री सगळं जो पेरायचा आपला तो बियाणा वगैरे आपण काढून घेतला आहे आणि सकाळी 5 वाजताच पूर्ण कामाची लगबग चालू झाली आहे. आता सकाळचे 6 वाजलेत आणि आपण निघालो शेतावरती pera करण्यासाठी. तसं बघायला गेलं तर कोकणामध्ये मेमध्ये तर ह्यावर्षी अवकाळी पाऊस हा होतच आहे. जवळजवळ 1-2 दिवस आड संध्याकाळचा पाऊस होतोय आणि हा जो व्हिडिओ असणार आहे तो पूर्णपणे पेरणीचा व्हिडिओ असेल, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला नक्की आवडेल. थांबा थांबा, कोण पुढे पुढे कोण कोण आहे? सकाळी 6 वाजताच निघालोय. आणि वातावरण बघा किती प्रसन्न झालंय. सगळीकडे पूर्ण काळे ढग आलेत, कधीही पाऊस पडेल असं झालंय. आता काहीच दिवसात एकदा पाऊस चालू झाला की इकडे सगळीकडे पूर्णपणे हिरवगार सगळं होईल. आणि हा आपला शेत आला, इकडे नाचणीचा तरवा आहे आणि पुढे भाताचं आहे, म्हणजे खलाटी आहे, तिथे आपल्याला जायचं आहे. आपल्याला जवळपास आपल्या घरापासून हे अंतर आहे ते एक अर्ध्या तासापेक्षा जास्त, म्हणजे 40-45 मिनिटाचं अंतर आहे चालत येण्यासाठी. आणि जर गाडीने आलो तर पण एक 15-20 मिनिटांमध्ये पोचतो आहे. तर चला, हे सगळं आम्ही शेतीचे अवजार जे लागतात ते आहेत, नांगर आहेत आणि जो सामान आहे, बियाणं आहे, ते सगळं गाडीमध्ये टाकून आणलं आहे.
आणि हे लहान मुलं आहेत ते पण सगळेजण आले होते. अत्तरव होता, मंथन होता, पार्थ पण आला होता. त्याचा आत्ताच 12वीचा रिझल्ट लागला आहे. आणि pera म्हटलं तर एक वेगळीच मजा असते, कारण नांगर धरायला भेटतो. पहिली गोष्ट, आता जे नांगर पद्धती आहे ती खूप ठिकाणी बंद झाली आहे. आता पॉवर टिलरनी शेती करतात, आधुनिक पद्धतीने करतात. आणि आता आपण जे इकडे आलो आहे ते pera करायच्या आधी आपल्या शेतीसाठी पचकता म्हणतो आम्ही कोकणामध्ये, तो देवासाठी आपल्याला द्यायचा आहे. आणि आपलं पीक आहे, आपली शेती आहे, ते ह्या वर्षीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने येऊ द्या असं एक गाराणं देवाला प्रार्थना करायची आहे. आणि ह्या ज्या आपल्या जुन्या परंपरा आहेत त्या आपल्याला फॉलो करायच्याच आहेत, कारण आपली संस्कृती आहे ही निसर्गाला देव मानणारी संस्कृती आहे. त्यामुळे आपण ह्या जमिनीमध्ये वर्षभर पीक घेतो, त्या जमिनीची एकदा पूजा करून घ्यायची आहे आणि मग पुढच्या शेतीच्या कामांना सुरुवात करायची आहे. कारण हिच्यातूनच आपल्याला सगळं जे काय आहे ते पीक उत्पन्न भेटणार आहे, त्याच्यावरतीच आपलं जीवन आहे ते अवलंबून आहे. त्यामुळे एकदा इथे देवाला गाराणं घालून घेऊया, जमिनीला पाया पडून घेऊया आणि मग पुढच्या कामांना सुरुवात करूया. घेतलाय, चल चला आता आपण शेतावरती आलो आहे. सगळी आपले बैल आहेत ते पण आले आहेत आणि आता नांगर घेऊन जायचं तिकडे, नांगरायला स्टार्ट करायचे आहे. हे लोक चालत आलेत, अर्धा पाऊण तास वगैरे लागला असेल त्यांना. आणि आपण सगळे आलो ते
भालांड्यात
गाडीने आलो.
जाते.
बांधकाम तर होईल.
पारंपरिक पद्धतीने नांगर पद्धतीने शेती करणं आता खूप कमी झालं आहे. मुळात सगळ्यांकडे गुरं आहेत, ती गुरं पण कमी झाली आहेत. आपल्याकडे ही गुरं आहेत, 2-4 बैल आहेत, आणखी 2 होते त्यांना आणले नव्हते, 2च नांगर आपण घेऊन आलो होतो. आणि आता हल्ली सगळेजण ट्रॅक्टरने, पॉवर टिलरने वगैरे शेती करतात, कारण ही जी नांगर पद्धती आहे, बैल धरून nangarni केली जाते, ही पुढच्या पिढीला बघायला भेटेल की नाही हे पण डाऊटच आहे. म्हणून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून एक डॉक्युमेंटेशन पण होईल. आणि हा आपण आणला होता तो बियाणं आणला होता विकत, साईराम बियाणा होता. आपल्याकडे कृषी विद्यापीठ आहे जवळ, तिथूनच आणला होता.
हा नाही दिलेला.
काय नारळाचा दिवस.
पाऊस पण धरला आहे पूर्ण, का भरोसा नाही आज पडेल पण.
चांगलं रागू नको.
ही आपण 5 किलोची बॅग आणली, निर्मल धान NR 9 Sairam. आणि आता पेरायला घेतले. इथे आपल्याला जवळजवळ किती 5, 7-8 KG लागलं आहे.
हे दगड काढ बाई.
त्याला हात नको लावतो, आंब्याला हात लावला इथं. हात लावला तरी पण नाही. हे त्याला कुठला घ्या.
हे ती दगड काढ.
तात्याची मधली दगड काढ. कुठं आहे? ही बघ मधी.
पूर्वीपासूनच आपल्या घरी मोठ्या प्रमाणात शेती करत असल्यामुळे शेतीची आवड तर निर्माण झालीच होती. आणि आता हे आपल्या मोठ्या लोकांकडूनच, घरातल्या माणसांकडूनच ही शेती करताना बघून त्यांच्याकडे जे असलेले स्किल आहे ते स्किल शिकण्याचा पण आम्ही प्रयत्न करत होतो. कारण हे जे स्किल आहे ते तुम्हाला कोणतीही युनिव्हर्सिटी असेल, शाळा असेल किंवा कॉलेज असेल तिकडे शिकवले जात नाही. याच्यासाठी तुम्हाला अनुभव घ्यावा लागतो आणि हे प्रत्यक्ष अनुभवूनच तुम्ही शिकू शकता. तर आमचा पण तो प्रयत्न चालू आहेत, हळूहळू आम्हीसुद्धा शिकण्याचा प्रयत्न करतो.
बस बस, ओय भुका करू नका, इकडे या वर. ते तिकडे नको.
पेरून झालाय आणि आता काय ढिपल्या फोडायच्या, ढिपल्या मारतो इकडे, म्हणजे हे लेवल करून घ्यायचे. गौरव दाखवतोय आपल्याला कसं करायचं ते. या पद्धतीने फक्त लेवल करून घ्यायचे. जे जे आपण पेरलेले दाणे असतात ते मातीखाली गेले पाहिजेत.
पिशवी ठेवू जा त्या.
एवढी सगळे मेंबर आहेत आपल्याकडे आणि 2 नांगर आहेत.
तिला ढिपरा भरव.
हा ओमकारने पकडलाय आणि तो बैल गुंजान. अरे चिंटू, हा पांढरा पंडा, राजा राजा आणि कोण.
लाल.
सुप्रभात मंडळी, आज सकाळपासूनच गडबड आहे पूर्ण. सकाळी 5 वाजल्यापासून पूर्ण गडबड चालू होती. गडबड म्हणजे आज आपल्याकडे आहे pera, म्हणजे आज आपण ॲक्च्युअल म्हणू शकतो की खरी शेतीला सुरुवात झाली आहे. आणि आम्ही सकाळी 6 वाजता घरातून निघालो आहे. इकडे जवळजवळ 6:45ला पोचलो आहे. आपल्या इकडे मागे नांगर आहेत, 2 नांगर आलेत आणि रोहिणी पण निघाल्यात. आणि कोकणामध्ये बघाल तसं अवकाळी पाऊस तर 13 मे असं 13 मेला पडला, त्याच्यानंतर मध्ये असं एक एक दोन दोन दिवसांनी संध्याकाळचा पाऊस होतोय. त्यामुळे आपण पेरायला पण सुरुवात केली. ढिपल्या मारायचं काम चालू आहे. ढिपल्या म्हणजे जो जो आपण perni केली आहे ते दाणे मातीच्या खाली गेले पाहिजेत, म्हणून फक्त एक लेवलने सारखं करून घ्यायचं. 1 2 3, तिकडे एक 4 आहे, 5 असे 8 तरवे तिथे आहेत. हा एक राहिला आहे आणि तो एक शेवटचा राहिला आहे. आणि इथे हे ढिपल्या मारतायत. हे एवढी माणसं आलेत. बैलांना सवय नाही ना, म्हणून ते जरा नाटकं करतायत ना. नेरी करायला चला.
हे बैल जातील बघ, हे बघ चालू झालं.
उभा राहायला.
नेरी करायला बसले सगळेजण.
तुझा उपवास आहे पकड.
सुकट आणि नाचण्याची भाकरी. आपले 8 तरवे आहेत ते नांगरून तर झालेत. आता बैल थोडेसे रेस्ट करतात. आणखी एक नाचणीचा तरवा आहे तो नांगरायचा आहे आणि आता आपण त्यांना भाकरी घालतोय. वातावरण पूर्ण पावसाचं झालं आहे, सगळीकडे ढग आलेत. इकडे पण पूर्ण तुम्ही बघाल कधीही पाऊस पडू शकतो असं झालं वातावरण. आता जवळजवळ एक 11 वाजायला आलेत, पण पूर्ण सकाळसारखंच क्लायमेट झालं आहे. आणि तिकडे सगळेजण भाकरी खायला बसलेत, न्याहारी करतायत. हा एवढासा आजूबाजूचा परिसर आहे, 8 तरवे त्याच्यामध्ये. फायनली पेरणीला सुरुवात झाली आहे आणि आता हळूहळू शेतीच्या कामांना पण सुरुवात होईल. हा आहे तो नाचणीचा तरवा आहे. आता नाचणी पहिले आहे, आता हा तरवा नांगरून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यावरती नाचणी पेरणार. आता तुम्ही बघाल ना तर ही जी आपली शेती आहे ती गावापासून, आपल्या घरापासून खूप लांब आहे. आजूबाजूच्या परिसरात कोणतीच शेती पण नाही आहे. त्यामुळे इकडे आपल्याला जंगली प्राण्यांचा, रानडुकरांचा खूप त्रास असतो. आपल्याला ह्या शेतीच्या भोवती पूर्णपणे कुंपण करावं लागतं. जेव्हा पीक तयार होतं, भात कापणीला येतं, तेव्हा राखणसुद्धा करावी लागते आणि तरी पण त्याच्यातून नुकसान होतंच. आणि जरी नुकसान झालं तरी शेतकरी कधीच म्हणत नाही की नुकसान झालं आहे आणि पुढच्या वर्षी पुन्हा नवीन जोमाने पुढच्या वर्षीच्या शेतीसाठी तयार होतो. ह्याला शेतकऱ्याचं खरं स्पिरिट म्हणतात. तो असं कधीच म्हणत नाही की माझं खूप नुकसान झालं आहे त्यामुळे मी शेती सोडणार आहे, पुढच्या वर्षी शेती करणार नाही. तो आणखी एका पुन्हा नवीन उमेदीने, नवीन जोमाने पुढच्या वर्षीच्या शेतीसाठी, पुढच्या वर्षी खूप चांगलं पीक येईल याच्यासाठी तयारीला लागतो.
आणत्या थांब धर तो.
आणलेला आहे.
गमेल कुठं आहे? गमेल तिकडं आहे.
आणि जो हा आपला बैल आहे राईट साईडचं, त्याला आपण रशी बांधली आहे कारण तो नवीनच शिकतोय. त्याला ह्या वर्षीच नवीन चालायला शिकवलेली आहे, म्हणून त्याला रशी बांधून आपण घेतोय. न्याहारी करून झाल्यावरती आम्ही इकडे नाचणीचा जो आपला तरवा आहे तिकडे आलो. ही नाचणी आहे, ती नाचणी आता पहिली पेरून घेऊया.
नाही पप्पान काय
शेपूट मारणं बरं बसल तुझ्यावर, शेपूट मारलास तर.
किती वाजता?
नाचणी आहे, आपण नाचणी पेरून घेतोय. हा पूर्ण आहे तो नाचणीचा तरवा आहे.
किती वाजता?
आपण हा भाग भाग का केलाय?
म्हणजे पेरणारा जो असतो त्याला एवढा मोठ्या ह्याच्यात समजत नाही, नाचणी दाणा लहान असतो ना, त्याच्यामुळे असे भाग भाग केले की ते पेरणारा सोपा जातो.
हां हां, म्हणजे दिसत नाही ते जे.
आणि नाचणी दाणा पेरलेला किती तो दिसत नाही, त्याच्यामुळे त्याचे भाग केले की जवळजवळ पेरणारा बरं पडते ते.
हां हां, आता शेती तर सगळ्यांनी सोडलीच आहे ऑलमोस्ट. इथे फक्त
आम्ही तर पूर्वीपासून शेती करतोच, ह्याच्या पुढे आम्ही आहो तोपर्यंत करतच राहणार.
शेती केलीच पाहिजे.
शेती तर केलीच पाहिजे.
हा इथे जवळजवळ किती एक दोन एक एकरचा एरिया होईल ना जास्त?
हां, दोन एक एकरचा एरिया आहे नाचणीसाठी.
गेल्या वर्षी पण केलेला.
लोकांना असं गव्हर्नमेंटने मोफत धान्य दिले, त्याच्यामुळे शेतीकडे कोण लोक आता वळत नाही.
हां,
शेती सोडण्याचे कारण म्हणून मेन गव्हर्नमेंटने
रेशनवरती फ्री केलंय म्हणून.
दिलेलं रेशन मोफत, त्यामुळे लोक शेती करायला मागत नाही.
म्हणून.
शेती तर केलीच पाहिजे, नाहीतर उपाशी मारण्याचे दिवस येतील काही दिवसात.
बरोबर. लॉकडाऊनमध्ये तोच प्रॉब्लेम झाला, सगळ्यांचे जॉब वगैरे गेलेले आणि मग बरोबर काही जण शेतीकडे पुन्हा वळलेले.
आणि ह्याच्या पुढे पण ते दिवस येणार परत शेतीकडे वळण्याचे.
हा किती दिवसात येईल आता बियाणा?
आता पाऊस जर चालू झाला तर पाऊस पडला की 2-3 दिवसात परत उगणार.
2-3 दिवसात रुज होईल ना?
हां,
पहिले नाचणी आहे ते आवटायचे ना, आता आपण हे
आता पण नवीन पद्धत निघाली की लावले लावले की जास्त पिकते.
हां
आणि आवडल्यानंतर ते 8 दिवसानंतर उठणार, त्याच्यानंतर ते जीव झाल्यानंतर ते नंतर ते कणीस छोटासा येतो.
हां. आणि तिकडे आपण एक भाग केला आहे, तिकडे नांगर अजून चालू आहे. आणि त्याच्या समोर आहे तर आपले शेतीचे सोंडे आहेत, खलाटी आहे, महान भात आहे. तिकडे पण साईराम बियाणा केलेला आहे. तो पण जवळजवळ तो किती खंडीचा आहे?
4 खंडी,
तो 4 खंडीचा आहे.
4 खंडी म्हणजे एक खंडीचे 20 मन.
म्हणजे 80 मन, 4 खंडी 80 मन.
हां
आणि नाचण्या गेल्या वर्षी आपण केलेला तो पण जवळजवळ 2-1 एकरमध्येच होता ना?
हां, 2 एक एकरचाच होता.
त्याच्यामध्ये पण किती झालेल्या?
एक सव्वा खंडी नाचण्या झाल्या.
एक सव्वा खंडी नाचणी झालेली. आणि एवढी मोठी शेती तर बघाल तर आपल्या पंचक्रोशीमध्ये कोणाचीच नाही, आपणच इकडे करतो एवढ्या मोठ्या प्रमाणात शेती. आणि नाचणी तर कोण करतच नाही, पण
आणि आम्हाला एवढी शेती करण्याला परवडते म्हणजे आम्हाला एकत्र कुटुंब असल्यामुळे आम्हाला जमते, नाही तर असं एका माणसाला जमणार नाही एवढी शेती करायला.
हां बरोबर. एकत्र कुटुंब, जवळजवळ 6 जण आहेत फॅमिलीमध्ये, 6 भाऊ आणि त्यांचा पूर्ण परिवार, असा पूर्णपणे एकत्र कुटुंब आहे. आता सगळेजण सेपरेट सेपरेट व्हायचा प्रयत्न करतात, पण हा एकत्र कुटुंबाची पद्धत अजून तरी आम्ही फॉलो करतोय. आमचं सगळं घर अजून एकत्रच आहे.
पंडानी चिंटू दमलेत. त्यांना झालंय कधी एकदा काढतात आणि आम्ही पळतोय.
इकडे उन्हाळा पाऊस इकडे.
चालले, ह्यांचं काम झालं आहे आता, त्यांनी बरोबर चाललेत घरी ते. आता इथून बरोबर ते घरी जातील. आणताना फक्त थोडीशी मस्ती करतात. ही गाडी आपली नांगर आणि इथे हा नाचणीचा तरवा करतात आणि वरती ढग बघा. ओके.
आता काय तुमच्या काका मला काही हे आहे.
आयुष्यात कितीही संकट आली तरी न हरता न थकता पुन्हा एकदा नव्या जोमाने नव्या उमेदीने कामाला लागतो तो खरा शेतकरी. आणि ह्या शेतकऱ्याच्या कष्टाला खरंच मनापासून सलाम. आणि जर हा आमचा पेरणीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि आता भेटूया असा पुन्हा कोणता तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.